नमस्कार. बालभारती इयत्ता चौथी यामध्ये आपण धूळपेरणी ही कविता समजून घेतली. तसे धूळपेरणी या कवितेचा स्वाध्याय पाहिला आणि या कवितेखाली असणारे उपक्रम देखील आपण पाहिले. याचबरोबर या कवितेच्या पाठीमागे आपल्याला चला वाचूया हे एक सदर दिलेलं आहे आणि वाचा एक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चला वाचूया आणि वाचा या दोन्हीही सदर पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर चला वाचूया. पा पाऊस पडेल या आशेने शेतकरी पेरणी करतात, त्याला धूळपेरणी म्हणतात. आता शेतकरी जर पाऊस पडण्याच्या अगोदर जी शेती म्हणजे पेरणी करतात त्याला काय म्हणायचं? धूळपेरणी. त्यांना वाटतं की कधी ना कधी पाऊस पडणारच आहे. त्यानंतर पाऊस लवकर पडेल अशी त्यांना आशा असते. पाऊस उशिरा पडला किंवा फारच कमी पडला तर पेरलेलं बी वाया जाते, दुबार पेरणी करावी लागते. आता शेतकऱ्याला माहित आहे पावसाळा येणार आहे, पाऊस पडेल, पण काही कारणास्तव पावसाला उशीर झाला किंवा फार कमी पाऊस पडला तर शेतकऱ्याने जी उन्हाळ्यामध्ये किंवा पाऊस पडण्यापूर्वी जी पेरणी केली असते धूळ पेरणी, तर ते पेरलेलं बी काय जाऊ शकतं? वाया जाऊ शकतं. आणि नंतर पण त्याला परत पेरणी करावी लागते, त्याला आपण दुबार पेरणी म्हणतो, पुन्हा पेरणी करणे. हा खर्च शेतकऱ्यांना परवडत नाही आणि दुबार पेरणीचे पीक ही पहिल्या पेरणीसारखे चांगले येत नाही. यामध्ये दोन कारण असतात, एक तर खर्च वाढतो आणि दुबार पेरणी केल्यामुळे ते पीक देखील पहिल्यासारखं चांगलं येत नाही. कधी कधी पाऊस खूप पडतो तर कधी कधी पडतच नाही, उगवलेलं पीक वाया जाते. पहा, शेतकऱ्याची परिस्थिती अशी असते, कमी पाऊस पडला तरी त्रास, जास्त पाऊस पडला तरी त्रास, कारण पीक वा वाया जातं, कधी उगवतच नाही. शेतात पीक पिकले तर पिकावर अनेक वेळा रोग पडतात, कडाक्याची थंडी पडून देखील पीक वाया जाते आणि शेतकरी अडचणीत सापडतात. आता या ठिकाणी आपल्याला समजतं की समजा पाऊस पण चांगला पडला तर केव्हा केव्हा पिकावर काय पडतो? रोग पडतो, त्यामुळे देखील पीक कमी येतं किंवा वाया जातं. कधी कधी कडाक्याची थंडी पडते, खूप थंडी पडते, त्याच्यामध्ये देखील पीक वाया जातं. म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी दिसून येतात. पाऊस पडला तरी अडचण, पाऊस कमी पडला तरी अडचण, पिकावर रोग पडला तरी अडचण, थंड थंडी पडली तरी देखील आपल्याला अडचण दिसून येते. धान्य पिकवण्यामागे शेतकऱ्यांना किती कष्ट करावे लागते हे आपल्याला माहीत आहे. ऊन, पाऊस, कडक थंडी, दिवस रात्र शेतकरी शेतात कष्ट करतात. यावरून आपल्याला समजतं की धान्य पिकवण्यासाठी आपण जे भाकरी खातो ती पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना किती कष्ट करावे लागते. त्यासाठी ऊन असेल, पाऊस असेल, थंडी, रात्रंदिवस त्यांना कष्ट करावं लागतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण धान्य सहज विकत विकत घेऊ शकतो असे आपल्याला वाटते, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा पाण्याअभावी धान्यच पिकले नाही तर कितीही पैसा असून त्याचा उपयोग नाही. आपल्या सर्वांना वाटतं की आपल्या खिशामध्ये पैसे आम्ही धान्य सहज घेऊ शकतो, पण धान्य जर विकत घ्यायचं असेल तर ते धान्य कोणीतरी पिकवलं पाहिजे, है ना. त्यासाठी शेतकऱ्याला चांगले दिवस आले पाहिजे.
पाण्याअभावी धान्यच पिकले नाही तर आपण पैसे असून देखील धान्य घेऊ शकणार नाहीत. त्याचबरोबर आपल्याला जगण्यासाठी अन्नाची गरज असते. त्यासाठी गरजेएवढेच अन्न शिजवणे, जेवताना हवे तेवढेच अन्न ताटात घेणे, ताटात अन्न न टाकणे, अशा प्रकारे आपण अन्नधान्याची जपणूक केली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरून आपण काय शिकायचं की अन्न वाया नाही घातलं पाहिजे. जेवढं आपल्याला जेवायचं तेवढंच आपण ताटात घेतलं पाहिजे. अन्न टाकून नाही दिलं पाहिजे. अन्नधान्याची जपणूक केली पाहिजे, कारण या अन्नासाठी शेतकरी अपार कष्ट करतो. अशा प्रकारे या आपल्याला चला वाचूया या परिच्छेदामधून माहिती दिलेली आहे. खाली पहा दुसरं परिच्छेद आहे वाचा. या ठिकाणी आपल्याला पहा काय दिलेलं आहे, दोन मुलं आता रुग्ण म्हणजे डॉक्टरकडे जातात आणि काय होतं पाय, पेशंट डॉक्टरकडे जातो, तो म्हणतो रुग्ण म्हणजे पेशंट, माझा एक दात खराब झाला आहे. म्हणजे आता तो दाताच्या दवाखान्यात गेलेला आहे. डॉक्टर काय म्हणतो, त्या जागी आपण दुसरा दात बसवूया. आता बा रुग्ण पेशंट काय म्हणतो, दात मात्र माझ्या दातासारखाच हवा. तो सांगतो मला दात खराब झालाय, मला दुसरा दात बसवायचा आहे, पण मला दात कसा पाहिजे, जसा माझा ओरिजिनल दात पहिला दात आहे तसाच हवा. मग डॉक्टर काय म्हणतात, ते शक्य नाही. रुग्ण म्हणतो का? आता डॉक्टर म्हणतात ते शक्य नाही, तुला जसा पाहिजे तसा तुझ्या पूर्वीच्या नैसर्गिक दातासारखा बसवणे. का नाही सांगतात? तर डॉक्टर सांगतात एवढे घाणेरडे दात माझ्याकडे नाहीत. डॉक्टर काय सांगतात की तुझे घाणेरडा दात होता आणि तेवढे घाणेरडे दात माझ्याकडे नाहीत, म्हणजे माझ्याकडे स्वच्छ दात आहेत. आता हा एक विनोद आहे, जोक आहे. याच्यावरून आपल्याला काय समजायचं की आपले दात स्वच्छ पाहिजे, आपण दररोज ब्रश केला पाहिजे, दाताची काळजी घेतली पाहिजे, हे या ठिकाणी आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चला वाचूया आणि वाचूया हा आपण उपक्रम किंवा हा सदर पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तर तुम्हाला सर्वांना हे सदर नक्कीच आवडलं असेल. तर पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.